रसिक मित्र हो, कविवर्य ना.धो. महानोर यांनी लिहिलेल्या आणि उरूस या चित्रपटांमधील अतिशय सुंदर अशा ओव्या आहेत. लेकीच्या जीवनातला संघर्ष अतिशय हृदयस्पर्शी अशा पद्धतीनं या ओव्यांमध्ये त्यांनी मांडलेला आहे. लग्न लावून या लेकी जाती दूरदेशी, पाखरासारख्या पुन्हा येती माहेराशी ग सईबाई, पुन्हा येती माहेराशी, येती माहेराशी सईबाई. लेकीच्या मायेनं डोळे पाण्यानं भरून, दुःखाला सुखाला येती संसार सोडून ग सईबाई, येती संसार सोडून, संसार सोडून सईबाई. भावाच्या संसारी तिच्या जीवाचा गलबला, जन्माची परवड नाही सांगत आईला ग सईबाई, नाही सांगत आईला, सांगत आईला सईबाई. लेकीचा हा जन्म कोण्या पाप्यानं घडविला, सीतेचा वनवास उभा जन्मभर गेला ग सईबाई, उभा जन्मभर गेला ग गेला ग गेला सईबाई. लेक समृताची लेक असो नादाराची, नको सासूरवास लेक भुकेली मायेची ग सईबाई, लेक भुकेली मायेची, भुकेली मायेची सईबाई. लेकी बाळीच्या जन्मानं संसाराचा वेल, तिच्या पोटी पाळण्याचा जीवनाचा खेळ ग सईबाई, तिच्या पोटी पाळण्याचा जीवनाचा खेळ सईबाई. लग्न लावून या लेकी जाती दूरदेशी, पाखरासारख्या पुन्हा येती माहेराशी ग सईबाई, पुन्हा येती माहेराशी, पुन्हा येती माहेराशी सईबाई. धन्यवाद.